20 वर्ष आमदारकी, काय विकास नाही, रस्ते धड नाही, शेतीची अवस्था ठीक नाही. काय केलं 20 वर्षामध्ये? काही कारखाने काढले, साखर कारखाने काढले, जी कारखानदारी होती ती बंद केली, नव्या पिढीला MIDC मधून रोजगार दिला. काय केलं हातामध्ये? आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये प्रगती दिसते, नाशिकमध्ये गेल्याच्या नंतर दुसरं चित्र दिसते. पण या तालुक्यामध्ये विकासाच्या संदर्भात काही फारलं गेलं 20 वर्षात टाकली नाहीत, हे चित्र या ठिकाणी दिसतं. आणि म्हणून आज काही लोक सांगतात की आम्ही काम करो न करो, पण आम्ही आमच्या बहिणींना 1500 रुपये दिले. बहिणींचा सन्मान हा या देशामध्ये प्रत्येक माणसाला आनंद असणारा सन्मान आहे. पण आवश्यकता काय? तुम्ही रोजच्या वर्तमानपत्र वाचा. महाराष्ट्रामध्ये रोज वर्तमानपत्र उघडल्याच्या नंतर कुठेतरी मुलीवर अत्याचार झाला, कुठेतरी बहिणींचा अत्याचार झाला, ही बातमी वाचायला मिळते. 1500 रुपये ठीक आहे, पण 1500 रुपयापेक्षा आमच्या भगिनींची अब्रू वाचवणं, त्यांना संरक्षण देणं, त्यांचं रक्षण करणं याची खऱ्या अर्थाने आज गरज आहे. पण त्याच्याकडे आजच्या सरकारचं लक्ष नाही. लोकांची फसवणूक हे करण्याच्या उद्देश काम या ठिकाणी देत आहे. आणि म्हणून या रस्त्याने जायचा निकाल जे कुणी घेतात त्याच्याबद्दलची भूमिका काय घ्यायची हे तुम्ही ठरवायचं. तर आनंद आहे की या ठिकाणी आल्याच्या नंतर संदीप बेलसरे आणि त्यांच्या सहकार्याने भजनी मंडळांचा सन्मान केला. महाराष्ट्र हा भजनी मंडळांचा आदर्श केलेला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.